राम राम शेतकरी मित्रांनो, मला बरेचसे शेतकरी मित्र प्रत्येक व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत असतात की बांगलादेशमध्ये कांदा निर्यात कधी चालू होणार आहे. तर मित्रांनो, याबाबत अगदी थोडक्यात या व्हिडिओमध्ये मी आपल्याला माहिती देणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की काही दिवसापूर्वी मी यावर सविस्तर एक व्हिडिओ हा बनवला होता. आता भारतातून बांगलादेशमध्ये जी कांद्याची निर्यात होणार आहे, तर मित्रांनो भारताकडून याला कसलीही अडचण सध्या तरी नाही. परंतु अडचण अशी आहे की बांगलादेशमधून कांद्याची मागणी भारताकडे केली गेलेली नाही. बांगलादेशामधून भारतीय कांद्याला सध्या मागणी नाही, त्यामुळे ही निर्यात सध्या बंद आहे. आणि मित्रांनो, आपण यापूर्वीचा माझा जर व्हिडिओ बांगलादेश कांदा निर्यातीवरील पाहिला असेल तर त्यामध्येच मी आपल्याला सांगितलं होतं की भारतीय कांद्याची आयात जे बांगलादेशमधील व्यापारी बांधव करत असतात त्यांनी बांगलादेश सरकारला एक पत्र त्यावेळेस लिहिलं होतं की भारतीय कांद्याची आयात आता सुरू करा, कारण भारताकडे ज्यावेळेस कांद्याचा तुटवडा निर्माण होतो त्यावेळेस भारत अचानक कांद्याची निर्यात बंदी करणे, कांद्यावर निर्यात शुल्क लावणे असे निर्णय हा घेत असतो आणि त्यामुळे आपण भारतीय कांदा सध्या आयात केला तर चांगलं राहील अशा प्रकारचं ते पत्र होतं. ते बांगलादेश सरकारला आयातदारांकडून लिहिलं गेलेलं होतं, बांगलादेशातील आयातदारांकडून. म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की बांगलादेशमधून सध्या कांद्याची मागणी नाही, बांगलादेश सरकारकडून भारतीय कांद्याला सध्या मागणी नाही. म्हणजेच मित्रांनो, आता आपण सांगू शकत नाही की बांगलादेशमधून कधी मागणी कांद्याला येईल आणि मग ती निर्यात चालू होईल. आता आपण इतर ठिकाणी कुठे याविषयी काही माहिती बघितली असेल किंवा पाहत असाल तर ते मला माहीत नाही, परंतु Majha Baliraja चॅनल जे शेतकरी मित्र पूर्वीपासून पाहत आहेत त्यांना माहीत आहे की माझा बळीराजावरती अतिशय योग्य माहिती आपण ही टाकत असतो. आणि मित्रांनो, ज्यावेळेस भारतीय कांद्याची निर्यात बांगलादेशमध्ये सुरू होणार आहे किंवा ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस सर्वात आधी माझा बळीराजावरती आपल्याला ही बातमी नक्कीच पाहायला मिळेल हे मी आपल्याला आत्ता सांगतो. कारण मित्रांनो, जसं आपण वाट पाहून आहात की बांगलादेशामध्ये कधी भारतीय कांद्याची निर्यात होणार आहे, तशीच वाट मीही पाहून आहे. कारण मित्रांनो, सध्या आपले शेतकरी मित्र खूप मोठ्या संकटामध्ये सापडलेले आहेत. कारण आपल्या देशामध्ये कांद्याचे भाव कमी झालेले आहेत, कारण देशांतर्गत कांद्याची मागणी ही कमी झालेली आहे. आणि मित्रांनो, आपल्याला बांगलादेशमध्ये जी काही कांद्याची निर्यात होत असते ती सर्वात जास्त कांदा निर्यात बांगलादेशमध्ये होत असतो. आता ती निर्यात बंद आहे आणि मित्रांनो, शेतकऱ्यांना सध्या भाव खूप कमी मिळत आहे. शेतकऱ्यांनी कांदा साठवून आता खूप दिवस झालेले आहेत तो विक्रीसाठी बाजारात जर आणला तर त्याला भाव नाही, तो चाळीमध्ये तसाच साठवून ठेवला तर तो आता खराब होणार आहे. असे दुहेरी संकटामध्ये कांदा उत्पादक शेतकरी सध्या सापडलेला आहे. कांदा ठेवला तरीही नुकसान, कांदा विकला तरीही नुकसान. मित्रांनो, अशा मोठ्या संकटात सध्या सगळेच शेतकरी मित्र आहेत आणि मीही आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण मीही कांदा उत्पादक शेतकरीच आहे. आणि मित्रांनो, याचमुळे मी माझा बळीराजावरती अतिशय योग्य माहिती ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना देत असतो, कारण मीही एक स्वतः कांदा उत्पादक शेतकरीच आहे. आणि मित्रांनो, ज्यावेळेस बांगलादेशबाबत अधिकृत अशी माहिती समोर येईल त्यावेळेस नक्कीच चॅनलवर सगळ्यात आधी मी ती अपलोड करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.